तुमच्या मनातला राग माझ्या मनात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा. बोलो रे बोलो, बोलो रे बोलो. सगळ्यांना महत्वाची सूचना ऐका. तुम्ही सगळे आम्हाला आमच्या छोट्या भावासारखे आहात, मुलासारखे आहात, लक्षात घ्या. ऐका रे, ऐका ऐका. शेवटी प्रत्येक जागी संविधानाचा विजय होतो, लक्षात ठेवा. संविधानाचा विजय होतो, लक्षात ठेवा. आणि संविधान म्हणजे कायदा आहे आणि कायद्याच्या पुढे जगात कोणीच मोठा नाही. तुम्ही नाही, मी नाही, आणि बाबासाहेबांचे लेखणी तुमच्या आमच्या जीवापेक्षा मोठे, लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही लोकांनी. असो, आता लक्षात घ्या की परभणी शेवटी आपलं गाव आहे, आपली मातृभूमी आहे, हे लक्षात ठेवा. आता सगळ्यांनी आरोपी ताब्यात आहे, सगळी व्यवस्था आहे, आपण सर्वांनी शांतपणे घराकडे जायचं आहे आणि चार पाच लोक आम्हाला आरोपीच्या फिर्याद देणं आवश्यक आहे. परत इथं भंतीजी आले, इथे आमचे सगळे मित्र परिवार आले, सगळे पोर माझ्या ओळखीचे आहेत, सगळे आपल्या सोबतचे आहेत. तीन तासापासून आम्ही घसा कोरडा करतो आहोत. कायद्याचं पालन, कायद्याचं रक्षण करणं आमचं आणि तुमचं काम आहे. संविधान प्रत्येकाला लागू आहे, कायदाही आहे आणि कर्तव्य सुद्धा आहे. परत सर्वांना माझी सूचना आहे, आपण शांतपणे घराकडे जा आणि या बाबतीमध्ये सगळ्यांनी आणि या आरोपी ऐका रे, हे ऐका ऐका, या आरोपीच्या बाबतीमध्ये या या आरोपीच्या बाबतीमध्ये ऐकून घेता का रे, ऐकून घेणार आहे. या आरोपीच्या बाबतीमध्ये कठोरात कठोर कारवाई केली जाणार आहे आणि आरोपी रंग्यात पकडलेला सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं काही कारण नाही. हे एकमेकाचं ऐकणं आपण आवश्यक आहे. Thank you, Jai Hind.
आपण सर्वांनी पोलीस प्रशासनाचं मनोगत ऐकून घेतलेलं आहे. मला सांगायचंय, तो आरोपी यांच्या जरी ताब्यात असला तर ते काय लाईफ टाईम त्यांच्या सोबत राहणार नाही. मित्रांनो, आपण बाबासाहेबांचे लेकरं आहेत, तथागत गौतम बुद्धांना मानणारे आहेत. तुमच्या मनाचे राग आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण उद्या परभणी जिल्हा बंदचं आवाहन केलेलं आहे. तमाम आंबेडकर चळवळीच्या वतीनं परभणी जिल्ह्यामध्ये उद्या बंद राहील. सकाळी दहा वाजता ज्या ठिकाणी भारतीय संविधानाच्या पुस्तकाची विटंबना झाली त्या ठिकाणी प्रत्येक भीमसैनिकाने यायचं आहे. आणि उद्याच्या मोर्चानंतर, उद्याच्या बंद नंतर जर पोलीस प्रशासन असो का कोणी असो, तर आपल्या मागण्याला न्याय दिला नाही तर आपण महाराष्ट्र पेटवण्याचं काम करू मित्रांनो. पण आता आपण त्यांच्यावर प्रेम करतो बाबासाहेबांवर, म्हणून आपण जाऊया, कारण की पोलीस प्रशासनाने आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आपल्याला उद्या दहा वाजता इथं यायचं आहे. उद्या दहा वाजता इथं येऊन आपण परभणी बंद करणार आहे. परभणी जिल्हा बंद राहणार आहे. तमाम आंबेडकर चळवळीच्या वतीने परभणी जिल्हा बंद राहणार आहे असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. तसेच मित्रांनो, तमाम युवकांना आदर्श मानणारे कांगणे सर सुद्धा इथं आहेत, जे बाबासाहेबांचे विचार डोक्यामध्ये सगळ्या तरुणांना सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवतात.
ते सुद्धा इथं काय म्हणायचं आहे का, आपल्या समाजाचं नाव खराब करण्यासाठी काही जातीवादी हरामखोर दारू पिऊन इथं येतं, त्यांच्याकडे लक्ष ठेवा. ते गांडू लोकांमुळे आपल्या समाजाचं नाव खराब होत आहे. आणि उद्या आंबेडकरी समाजाच्या वतीने परभणी जिल्हा बंद राहणार आहे. दहा वाजता पोलीसवाल्यांना त्याचं काम करू द्या. उद्यापर्यंत आपल्याला पाहिजे तसं त्यांनी केलं नाही, पोलीसवाले काय त्याला लाईफ टाईम सांभाळणार नाही, ते लक्षात घ्या. ते इथंच राहणार आहे, इथं राहिले आपण त्याला बघूत काय करायचं तर. या ठिकाणी भंतेजी आहेत आपल्या समाजाचे, दोन मिनिटांचं मनोगत व्यक्त होत आहे.
सर्वांना माझी सूचना आहे, जो झालेला प्रकार आहे तो अत्यंत निंदनीय प्रकार आहे आणि बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या अस्मिता आहे आपली, आणि आरोपीला पोलिसांनी पकडलेलं आहे.
कृपया विनंती आहे, भंतेजीला दोन मिनिटं बोलू द्या. दोन मिनिटं फक्त. आपल्याला काय करायचं आपल्या हातात आहे, फक्त ऐका पहिले. दोन मिनिटं भंतेजीला बोलत्या, दोन मिनिटं फक्त लक्षात घ्या. आपण गौतम बुद्धांच्या विचारांचे देखील पाईक आहेत, हे पण लक्षात घ्या थोडं. हा, बोल द्या एक मिनिट.
हे थोड्या घोषणा बंद करा ना. या ठिकाणी बघा, आपण आपल्यामध्ये आक्रमकता असली पाहिजे, पण ती आक्रमकता बुद्धाच्या मार्गाने असली पाहिजे. आणि जे आरोपी आहे ज्याला पोलिसांनी अटक केलंय, आणि ते आरोपी काय आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरचा नाही, तो परभणी जिल्ह्याचाच आहे, जवळचाच आहे. आणि इकडं बघा, तुम्हाला वाटत असेल पोलीस पोलीस प्रशासन आपल्याला सगळ्याला सहकार्य करणार आहे. आरोपी बाहेर जरी आला, ऐकून घे ए भाऊ, ऐकून घे, आरोपी बाहेर जरी आला तर तो आपल्या हातात आहे. तर मला एवढंच म्हणणं आहे की आपण उद्याच्या परभणी बंद मध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि उद्याच्या बंद परभणी बंद मध्ये आपण सहभागी व्हावं ही विनंती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. मित्रांनो, परभणी जिल्ह्याच्या आंबेडकर चळवळीच्या वतीनं उद्या दहा वाजता परभणी जिल्हा बंद राहणार आहे. आता सगळ्यांना नम्र विनंती आहे, आपण घरी जा शांततेत. त्या आरोपीला आज ना उद्या जमानत होणार आहे, त्याच्यानंतर बघूया आपण काय करायचं तर.